बोल अंबा भवानी की जय, तुळजा भवानी की जय, रेणुका माता की जय.
जय.
आई राजा सदानंदीचा. आता लो मायालो देवी लागला आलो,
लो मायालो देवी लागला लो,
लो मायालो देवी लागला आलो,
आई लो मायालो देवी लागला लो,
सदा आनंद तुझा ग लागला आलो.
सदा आनंद तुझा गला लालो.
तेली आलो माय तांबुळ्या आलो,
आई तेली आलो माय तांबुळ्या
तेली आलो देवी तांबुळ्या आलो,
अनवाणी आलो माय ब्राह्मणा आलो,
आई वाणी आलो माझ्या ब्राह्मणा आलो,
अन योगी आलो माय योगी आलो,
योगी आलो माझ्या योगी आलो,
आहो योगी आलो माय योगी आलो,
आई योगी आलो माय वेगी आलो,
अन सुताऱ्यालो माय कासाऱ्या आलो,
आई सुतारे आलो माय कासारे आलो,
ओ सुताऱ्यालो माय कासाऱ्या,
आहो सोनाऱ्यालो माय मनाऱ्या आलो.
आई सोनारे आलो माय मनारे आलो.
माहूरगड रेणुका गोंधळायाव,
Gondhal मांडला गोंधळायाव,
तुळजापूर भवानी गोंधळायाव,
Gondhal मांडला
कोल्हापूर महालक्ष्मी गोंधळायाव,
Gondhal मांडला गोंधळायाव,
वाणीची सप्तशृंगी गोंधळायाव,
Gondhal मांडला गोंधळा,
Gondhal मांडला गोंधळायाव,
मोरगाव मोरेश्वरा गोंधळायाव,
आई Gondhal मांडला गोंधळायाव,
अहो राहिले सायले गोंधळायाव,
आन Gondhal मांडला गोंधळायाव,
अन चुकले माकले गोंधळायाव,
Gondhal मांडला गोंधळायाव,
अहो चुकले माकले गोंधळायाव.
Gondhal मांडला गोंधळायाव.
सकळी का देवाचा हंकार, अहो हंकार करून
केला
मेळा मिळाला साधू संतांचा, अंबाबाईचा, अंबाबाईची वाट तुझी बाई, नाचे गोंधळी करी घेतला, शिंगार केला,
अन मेळा मिळाला, अहो घट भरीला, ड्युटी पाजली चाललवलाई, अहो पाचाच्या मेळी परशुराम बाळ असा गोंधळा येऊन आलास नमन करू का. अंबाबाईचा सदानंदीचा. ये गणपती रे ये गणपती, पती सलाम Gondhal घालून
आपती सलामन Gondhal घालून
Gondhal घालून अहंकार यावे, राजगुण गावे,
अहो हंकार यावे, अहो राजगुण गावे, सुर संबळ बजावे, अनार निशाने, अहो गोळा मैदानी,
संबळ जावे आरा निशाणी
घोडा मैदानी तिरी कमानी.
शिरी कमानी, लाला लोक लाला लो लाला लो मुळ मायेचा,
लालू मुळ मायेचा, लालू मुळ मायेचा,
अन निषधीन बंधू वाट पाहे सदा आनंद तुझा ग लालो,
आनंद तुझा गला लालो.
अनवेद लागला छंद लागला,
ओ वेद लागला छंद लागला,
आई तुझ्या नावाचा ग धावा केला, असा गोंधळा येऊन शिनगार केला,
ओ तुझ्या नावाचा मी धावा केला.
गोंधळा येऊन शिनगार केला,
असा गोंधळा येऊन शिनगार केला,
गोंधळा येऊन शृंगार केला.
गोंधळा येऊन शिनगार केला,
अहो फुलाचा झेला हाती घेतला.
आला फुलाचा झेला मी हाती घेतला.
बोल अंबा भवानी की जय. मंडळी, आपण पारंपरिक गोंधळाची जी मूळ मांडणी आहे ती आपल्या पुढे आम्ही सादर करणार आहोत. आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये कोणतंही शुभ कार्य असेल तर अगोदर त्या गजानन गणपतीची पूजा करतात. पण एकमेव आपल्या गोंधळामध्ये काय सांगितलेलं आहे?
हो हो हा
लोमाया लो देवी लागला लो, सदा आनंदी तुझा ग लागला लो. मग लो कशाला म्हणायचंय?
लागला लो.
लो म्हणजे ध्यास, आणि सुरुवातीला ध्यास लागावा लागतो तो अंबाबाईचा, कारण ध्यास लागल्याशिवाय अंबाबाई गोंधळाला येणार नाही आणि आपल्याला पावणार नाही.
हा बरोबर आहे.
ध्यास लागला त्या तेल्याला, तेल दिलं त्या अंबाबाईच्या ड्युटीला, ध्यास लागला त्या सोनाराला, अंबाबाईचे दागिने केले. म्हणून असा ध्यास लागल्याशिवाय अंबाबाई गोंधळाला येणार नाही.
हो हो हा बोला म्हटलं महाराज.
म्हणून काय सांगायचंय का हो गोंधळी बुवा, असा अंबाबाईचा गोंधळ, असा हा कुलाचार.
हा हो हा हा अंबाबाईचा गोंधळ घालायचा यासाठी महाराज आपल्या घरामध्ये सुख शांतता नांदावी, घरामध्ये नेहमी करता अंबाबाईची बरकत राहावी यासाठी घालायचा तो अंबाबाईचा गोंधळ.
म्हणून महाराज कशासाठी घालायचा गोंधळ? हा हा म्हणजे हा कुलदेवतेचा कुलाचार, असा हा अंबाबाईचा गोंधळ.
हा हो
मग या गोंधळाची सुरुवात म्हणले महाराज आपण लोमाया लोदेवी लागला लो असं म्हणून केली.
बरोबर आहे.
म्हणून आता या ठिकाणी नमन पुन्हाचे करावे.
अगोदर नमन करावं त्या गजानन गणपतीचं.
अहो केल्याने काय होते?
गजानन गणपतीचं नामस्मरण केल्यानं आलेले विघ्न दूर होतात, रीतीचे कार्य सिद्धीला जातात.
मग असा तो गजानन गणपती चौदा विद्याचे स्वार्थी, त्या गणपतीला आपण या ठिकाणी आळूया, बोलूया, त्यांची आराधना करूया.
हा हा बोलवल्याच गेलं पाहिजे.
गणेशा गणेशा लंबोधरा तुला नमितो मोरेश्वरा, तुझी सोंड वाकडी एकदंता मदशी बुद्धी दे मोर्या ज्ञाने म्हणता राया. म्हणून हे गजानन गणपती चौदा विद्याचे स्वार्थी या ठिकाणी येतात कोण्या प्रकारे?
हा सांगितलं
मंगल मूर्ती हो मोरया, मंगल मूर्ती हो मोरया, पावरे गणराया, मंगल मूर्ती हो मोरया, पावरे गणराया, मंगल मूर्ती हो मोरया.
पावरे गणराया मंगल
मूर्ती हो मोरया,
पावरे गणराया मंगल मूर्ती हो मोरया.
पावरे गणराया मंगल
मूर्ती हो मोरया.
पावरे गणराया मंगल मूर्ती हो मोरया. पावरे गणराया मंगल
मूर्ती हो मोरया.
आ, नाम घेता स्मरण करता, नाम घेता स्मरण करता हरली मनाची चिंता.
ओ हरली मनाची चिंता, हरली मनाची चिंता.
दहा चार चौदा विद्येचा, दहा चार चौदा विद्येचा ऐसा तो गणपती मंगल मूर्ती हो मोरया.
पावरे गणराया मंगल मूर्ती हो मोरया. पावरे गणराया मंगल मूर्ती हो मोरया.
सुरवर येती तुझला धाती,
सुरवर येती तुझला ध्याती.
आपल्या मानव लोकांमध्ये नाही तर देवामध्ये सुद्धा अगोदर गणपती पूजावा लागतो. म्हणून काय सांगता, सुरवर येती तुझला धाती,
सुरवर येती तुझला ध्याती.
अखंड नाम गाती,
अखंड नाम गाती,
अखंड नाम गाती हो,
अखंड नाम गाती.
गंगानंदनी चरणी माता, ओ गंगानंदनी चरणी माता, नरहरी शरणागता मंगल मूर्ती हो मोरया.
पावरे गणराया मंगल मूर्ती हो मोरया. पावरे गणराया मंगल मूर्ती हो मोरया. पावरे गणराया मंगल मूर्ती हो मोरया.
मूर्ती हो मोरया, मूर्ती हो मोरया, मूर्ती हो मोरया. असे ते दहा चार चौदा विद्याचे स्वार्थी गजानन गणपती या कार्याच्या ठिकाणी आले.
हा
म्हणून काय सांगितलं, गणपती म्हणजे गोंधळामध्ये आपण गणपती घेतला.
आले म्हटलं. हो,
प्रथम लाला पाठी नमिले गजानन गणपती, मग नमावे कोणती शांभवना सरस्वती, माया भगवती.
शांभवना सरस्वती. हो,
म्हणून महाराज या जगदंबेचा आपण गोंधळ मांडला. ती जगदंबा कशी आहे?
कशी आहे म्हटलं?
बहु कारण भारी या पूजा कारण देवी, अंतकाळ की कालिका न छोडे बुढाना बालका, सुई सारखं मुख गगनासारखी भूक अंबाबाईची.
अंबाबाईची.
विश्वनाम आईचे मुखी, विश्व अग्नी धुमत गौरी, राजा प्रजेचा मारा सबको जाने, पर्या देवीचा गुपित घाला कोणास कळे.
कोणास नकळे
आईचे देशात नाईट, चंद्र सूर्य दोन्ही दिवट लावले मातापूरचे वाट, आडवा तो परशुराम भेटे.
भेटे.
होमी जन्मली होम देवता, अग्नीने काळी झाली नाव तुळजापूरची तुकोबाई पावली, जमदग्नी ऋषाची भार्या आणि तेहतीस कोटी देवाची मूळ माता.
हा
अशी ही आदिमाया, अशी ही मूळ माया, अशी ही जगदंबा.
हा
आदिमाया अनादी अनादी काळापासून चाललेली अंबाबाई.
हा
म्हणून सांगतात परात पर भगवती का अंबा रेणुका तो आदिशक्ती.
हो
असं हे म्हणले मूळस्थान. आणि या मूळ मायेचा गोंधळ मांडला.
हा.
मग मूळ माया म्हणजे सर्व देवांचं म्हणले बाबा, सर्वांच्या अगोदरची. जेव्हा नव्हते काही तेव्हा अंबाबाई होती ठाई ठाई.
ठाई ठाई
ब्रह्म विष्णूची उत्पत्ती सुद्धा अंबाबाई पासून झालेली.
अंबाबाईने केली.
आणि त्यानंतर त्या ब्रह्म विष्णू महेशांनी असा या ब्रह्मांडाचा विस्तार केला.
ओहो,
अशा जगाची निर्मिती केली म्हणून जगदंबा झाली. म्हणून माहूरची रेणुका कोल्हापूरची अंबाबाई, वणीची सप्तशृंगी कोल्हापूरची अंबाबाई येतात कोण्या प्रकारे या ठिकाणी गोंधळाला.
जगदंबा झाली. आहा, सांगितलं पाहिजे.
आशिया मायला भुजाटन तात पासून भरीला घट. काय सांगितलं? आशिया मायला भुजाटन तात पासून भरीला घट, दैत्याची बुडवली मेट पण मेट भक्तासाठी. जेव्हापासून रहिवास केला जना कारण थोडा आनंद झाला. उभी मूर्त देखली शेंदुराची गळा माळ शोभित चंपिकाच्या फुलाची.
चंपिकाच्या फुलाची बाण घेऊन गेली प्रज्ञेश्वरात दैत्य मर्दून घरी आली.
म्हणून बडी भवानी या ठिकाणी या ठिकाणी गोंधळाला येते कोण्या प्रकारे त्या अंबाबाईची आराधना करूया पारंपरिक पद्धतीने.
हा,
आज गोंधळाला लवकर आज यावे अंबे ग. देवीला बोलवायचं आहे. आम्हाला संधी मिळाली की त्या अंबाबाईचा गोंधळ आज आम्हाला प्रथम घालण्याची संधी मिळाली. म्हणून काय म्हणतात, आज गोंधळाला लवकर आज यावे अंबे ग.
गोंधळाला लवकर आज यावे आंबे ग, गोंधळाला लवकर आज यावे आंबे ग, गोंधळाला लवकर आज यावे आंबे ग.
वा वा. चौका भरला कुसरी ग, चौका भरला कुसरी, निंबा नारळ नाना परी ग, लिंबा नारळ नाना परी. उदबत्त्या लावून चारी देवी तुझी पूजा ग मांडली, आंबा तुझी पूजा ग मांडली ग. हा
हा गोंधळाला लवकर आज यावे आंबे ग, गोंधळाला लवकर आज यावे आंबे ग, गोंधळाला लवकर आज यावे आंबे ग.
मन मेंढा मारून मती ग, मन मेंढा मारून मती.
मन मेंढा मारून मती गड मन हा मेंढा मारून मती,
म्हणून रविवारचा मेंढा नाही मारायचा सांगितला. मनाचा मेंढा म्हणजे आपल्या मनामध्ये जे काही मदमत्सर आहे, लोभ अहंकार आहे, त्याचा मेंढा मारायचा सांगितला. मन मेंढा मारून मती ग, मन मेंढा मारून मती.
मेंढा मारून मती गड मन हा मेंढा मारून मती.
आणि आमचा जो गोंधळ आहे, गोंधळ अंबाबाईचा आहे, पण आमचे गोंधळी प्रबोधन करतात त्या मंडळीला. म्हणून सांगतात लोकसंगीत हे जरी मनोरंजनाचं साधन असलं तरी मात्र आपला आत्मा जो आहे तो प्रबोधनाचा पाहिजे. म्हणून काय सांगतात, मन मेंढा मारून
मती मना मेंढा मारून मथी.
आशा महिषा कल्पना सुटी ग, आशा महिषा कल्पना सुटी.
आशा महिषा कल्पना सुटी गड, आशा महिषा कल्पना सुटी.
अन भाव धरून या पोटी आंबे निवद ग केला, आई निवद ग केला ग.
गोंधळाला लवकर आज यावे आंबे गोंधळाला लवकर आज यावे आंबे गोंधळाला लवकर आज यावे आंबे.
लाल ग. आई उठा. भक्ताचा भाव पाहून देवी भक्ताची हाक ऐकून
भक्ताचा भाव पाहून देवी भक्ताची हाका ऐकून.
अंबाबाई आली असे धावून, जगदंबा आली असे धावून.
आंबा आली असे धावून, जगदंबा आली असे धावून.
अन रागो कृष्णा म्हणे, रागो कृष्णा म्हणे, आई तुझ करीतो हो वंदन, आई तुझा करीतो हो चिंतन ग.
गोंधळाला लवकर आज यावे आंबे गोंधळाला लवकर आज यावे आंबे गोंधळाला लवकर आज यावे आंबे.
गोंधळाला आई उठा. अशी ती जगदंबा माता गोंधळाला आली. मग ही अंबाबाई कशी आहे, मूळ माया आहे सांगितलं. म्हणून काय म्हणतात, मूळ माया झाली होती, आधी माया झाली होती, प्रपंचाची परडी हाती, प्रपंचाची परडी हाती, त्रिगुण माळ घे गळ्यात, चंद्र सुरवे लाविला पोत, चंद्र सुरवे लाविला पोत, आकाशाचा मंडप दिला, आयुष्याचं तेल जाळा, आयुष्याचं तेल जाळा, सूर्य सन्मुख बैसली, सद्गुरु भावे कुंकुल्याली, सद्गुरु भावे कुंकुल्याली, कुंकुल्याली सद्गुरु संग, इला कदा नाही भंग, इला कदा नाही भंग, चला इला कदा.
कदा नायई भंग, इला कदा नायई भंग.
म्हणून त्या तुकाराम महाराजांनी सतराव्या शतकामध्ये अंबाबाईचा गोंधळ घातला आणि काय सांगितलं जगाला, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी,
हा गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, हा
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी
आमचा घालावा गोंधळ आमचा घालावा गोंधळ, वाजवू हरिनामी संबळ, हरिनामी संबळ, वाजवू हरिनामी संबळ.
हरिनामी संबळ वाजवू हरिनामी हा
हरिनामी संबळ, हरिनामी संबळ वाजवू हरिनामी संबळ.
बाज घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ, अन गोंधळाला येऊ, तुमच्या गोंधळाला येऊ.
येऊ तुमच्या गोंधळाला येऊ, गोंधळाला येऊ तुमच्या गोंधळाला येऊ.
गोंधळाला येऊ तुमच्या, हा गोंधळाला
जेथे विठूचे रावळ तेथे तुकयाचा गोंधळ, अहो तुकयाचा गोंधळ, माझ्या तुकयाचा गोंधळ.
जेथे विठूचे राऊळ
राऊळ तेथे तुकड्याचा गोंधळ, तुकड्याचा गोंधळ, तेथे तुकड्याचा गोंधळ.
हा तुकियाचा गोंधळ
आई उठे का अंबाबाई, आई उठे का अंबाबाई, आई उठे का अंबाबाई, आई उठे का अंबा, अरे उठा.
उधे अंबाबाई आई उधे अंबाबाई आई उधे अंबाबाई आई उधे अंबाबाई.
म्हणून सांगतात आधी नमावे गजानन गणपती, पाष्टी नमावे ती सांबा सरस्वती भवानी. भवानी या ठिकाणी गोंधळाला आली. म्हणून गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय मार्ग नाही, सद्गुरु वाचूनही मोक्षपद नाही. म्हणून काय सांगतात?
काय सांगतात?
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तस्मै श्री गुरुवे नमः.
म्हणून काय म्हणतात?
हा
अहो काम पडल शेवटी गुरुचे चरण धरून घ्या बळकटी,
काम पडल शेवटी गुरुचे चरण धरून घ्या बळकटी. काम पडल शेवटी चरण धरून घ्या बळकटी.
काम पडल शेवटी गुरुचे. गुरु तो आपल्या मनामध्ये असो कसा, जाऊन चरणापाशी बसा. गुरु तो आपल्या मनामध्ये असो कसा, अहो जाऊन चरणापाशी बसा. एक दिवस फेडल रे मनाची ममता, अन फिटल जीवाची दशा. एक दिवस नेईल रे वैकुंठी. काम पडल शेवटी गुरुचे चरण धरून घ्या बळकटी.
चरण धरून घ्या बळकटी. काम पडल शेवटी गुरुचे चरण धरून घ्या बळकटी. काम पडल शेवटी गुरुचे चरण धरून घ्या बळकटी.
हो गुरुचे स्मरण करा नित मनात, कृपा होईल क्षणात बाळ मुकिंदा गातो बाळपणात. अन कृपा होईल क्षणात त्याच्या चरणाशी मारा मिठी, चरणाशी मारा. काम पडल शेवटी गुरुचे चरण धरून घ्या बळकटी,
काम पडल शेवटी गुरुचे चरण धरून घ्या बळकटी.
बळकटी. म्हणून म्हणले महाराज, नियमाप्रमाणे गुरुचं सुद्धा आपण या ठिकाणी नामस्मरण गायलं.
हा
म्हणून सांगितलेलं आहे आपल्या गोंधळामध्ये कथा असायची.
हा
मग त्या कथे गोंडीन असो, सुलोचना, द्रौपदी स्वयंवर, जांभूळ आख्यान, राजा हरिश्चंद्र, चिडियाबा अशा कथा आहे. म्हणून आता या ठिकाणी तुळजाभवानीचा गोंधळ आहे, म्हणून आम्ही तुळजाभवानीची कथा आपल्या पुढे सांगणार आहोत.
हा
काय म्हणतात? दो दो लोचन मंध दो दो लोचन विद्यामध्ये त्रिलोचन, विद्यामध्ये त्रिलोचन धन संपत्ती लोचन, विद्यामध्ये त्रिलोचन धन संपत्ती लोचन गाऊ द्या कथेच प्र
कथेच प्रमाण
अहो कथेच प्रमाण मंडळी व्हावे सावधान.
दाना
ए या रे स्वर्ग रे लोकामधी
अरे मधीर राया जी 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 जी
सभा राजा रे या इंद्राची
इंद्राची हो राया जी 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 जी
या या पाताळ भुवनामधी
आहो मधी हो राया जी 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 जी
सभा राजा या या शेषाची
शेषाची हो राया जी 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 जी
एक तुळजापूर नगरी
नगरी हो राया जी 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 जी
तुळजा भवानी राज्य करी राया.
तुझा भवानी राज्य करी राया.
हे म्हणून काय सांगितलेलं आहे, कैलास पर्वतामध्ये एके दिवशी महादेव पार्वती बसले होते आणि पार्वती आवाज देते त्या महादेवाला, पण महादेव एवढे गुंग होते की त्यांना तिचा आवाज सुद्धा येईना.
हा हा
म्हणून पार्वती विचार झाली की तुम्ही ध्यान कोणाचं करता, स्वर्ग मृत्यू पाताळ या तिन्ही भुवनामध्ये सर्व देवलोक तुमचं गमन करतात, पण तुम्ही कोणाचं नाव घेतात?
हा हो
मग जेव्हा सांगितलं प्रभू रामाचं नाव घेतात, तर या पार्वतीनं काय केलं, मनामध्ये निश्चय केला आणि म्हणले त्या प्रभू रामाची सत्व परीक्षा घेण्याचं ठरवलं.
हा
म्हणून काय म्हणतात, गिरजा जानकी रूप धरी, गिरजा जानकी रूप धरी,
गिरजा जानकी रूप धरी, गिरजा जानकी रूप धरी,
हे विरूपेक्षा करुणी अपेक्षा, जाऊन पाहते त्या रामाची परीक्षा, आली त्या वनामध्ये गौरी.
हो गिरजा जानकी रूप धरी, गिरजा जानकी रूप धरी, गिरजा जानकी रूप धरी.
ओ राजा जनका जावाई, राजा जनकाचा आ म्हणून गोंधळाचा आता उत्तरार्ध सुरू होणार आहे, म्हणून भैरवी आहे. राजा जनकाचा हा जावाई, सांग कोठे ग तू काई,
सांग कोठे ग तू काई, सांग कोठे ग तू काई.
विष्णुदास म्हणे आई ग, विष्णुदास म्हणे तुळजाई तुळजाई धावत येल वडाई.
गिरजा जानकी रूप, गिरजा जानकी रूप धरी.
म्हणून कथा झाली आणि या पूर्वार्धामध्ये जोगवा म्हणून काय म्हणतात, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुरगा मर्दनाला दोन्ही, त्रिविध पापाची करावया झाड निगा.
जोगवा मागेन आईचा, जोगवा मागेन, जोगवा मागेन आईचा, जोगवा मागेन.
आईचा जोगवा मागून ग ठेवला, जाऊन महाद्वारी नवस ग फेडला. एका जनार्दन देखिला.